बाग्या लाईट लाव ना का गेले दोन दिवस चर्मकार वस्तीचा निधी इतर ठिकाणी वापरल्याबद्दल मी दोन दिवसाला महामरण उपोषण करतोय, परंतु त्यावरती कुठल्याही प्रकारे दखल आयुक्तांनी किंवा गट विकास अधिकारी कुणीही दखल घेतली नाही. माननीय सी ओ मॅडम यांनी दखल घेतल्यानंतर त्यांनी समाज कल्याण आयुक्ताला तत्काल पत्र पाठवलं चौकशी करण्याबद्दल, पण त्यातून मी आयुक्तांनी उडवाउडवी धंदे केले. त्यामुळं आम्ही परत त्या केल्यानंतर आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना प्रत्यक्ष भेटलो. प्रत्यक्ष आयुक्त जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं की त्यांची आयुक्तांनी संपर्क फोन केला. फोन करून त्यांना सांगितले उद्याच्या उद्या चौकशी करून अहवाल सादर करणे यावर त्यांनी सांगितलेले. त्यानुसार जर आम्हाला यातून न्याय जर नाही भेटला तर माननीय पा शंभूराजे पालकमंत्री देस पालकमंत्री शंभूराजे देसाई यांच्या दारासमोर आम्ही पुन्हा बायका पोरसहित आम्ही सगळे उपोषणाला बसू, महामरण उपोषणाला. आणि आता आमच्या समाजाच्या वतीने जिल्ह्याच्या राष्ट्रीय चर्मकार संघाचे चर्म चर्मकारचे अध्यक्ष गणेश सावंत हे इथे येऊन त्यांनी पाठिंबा आम्हाला जाहीर केला आहे.
राष्ट्रीय चर्मकार
माननीय जिल्हाधिकाऱ्यांना पत्र त्यांनी दिलेलं आहे.
राष्ट्रीय चर्मकार महासंघ सातारा जिल्हाध्यक्ष गणेश साहेबराव सावंत सुन आणि सचिव सुनील शिवदास, आम्ही सर्वांनी दोन दिवसापूर्वी आम्हाला समजले की आपल्या आमच्या समाजाचे सुनील शिंदे हे का त्यांच्या गावातील सामाजिक काही मागण्यांसाठी उपोषणाला बसले असता ते आम्हाला समजले. त्यांनी आम्हाला त्याची कल्पना दिली. आम्ही लगेच एकोणतीस तारखेला इथे येऊन त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देत आम्ही राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने कलेक्टर साहेब आणि कलेक्टर साहेब, जिल्हाधिकारी आणि आयुक्त, समाज कल्याण आयुक्त, पंचायत समिती, पी डब्ल्यू डी यांना पत्र देऊन त्यांना पाठिंबा दिला. इथून पुढे आमच्या समाजाच्या कोणत्याही व्यक्तीवरती अन्याय झाला तरी आमची राष्ट्रीय चर्मकार महासंघ सातारा जिल्हा सर्व पदाधिकारी त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही सर्वजण पुढं पुढे जाऊन त्याला सांगितलं.
असं एक अखंड फोटो काढा पाहिजे.